नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील शेतकऱ्यांची एक प्रमुख मागणी आता जोर धरू लागली आहे, ती म्हणजे कृषी निविष्ठावरील GST जो काही आहे तो रद्द करण्यात यावा. कारण शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात या जीएसटीमुळे वाढतोय आणि त्यामुळं शेतकऱ्यांना एखादं अवजार घ्यायचं असेल, खत घ्यायचं असेल किंवा कीटकनाशक घ्यायचं असेल किंवा कोणतीही शेतीच्या संदर्भात मदतशीर ठरेल अशी, फायदेशीर ठरेल अशी कुठलीही वस्तू घ्यायची असेल तर त्यावर वस्तू आणि सेवा कर हा आकारला जातो आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या खिशातनं जास्त पैसे शेतकऱ्यांना मोजावे लागतात असा शेतकऱ्यांचा आक्षेप आहे. अर्थात यावरूनच विधिमंडळात सुद्धा याआधी चर्चा झालेली आहे. आता याच मुद्द्यावरती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कृषीवरील GST रद्द करण्याचे संकेत दिले आहेत. अर्थमंत्री निर्मला सीतारामन नेमकं काय म्हणाल्या याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर कृषी निविष्ठावरील वस्तू आणि सेवा कर म्हणजेच GST रद्द करण्याची मागणी शेतकरी जोरकसपणे करतायत. तसंच विविध राज्यातील सरकारांकडून सुद्धा कृषी निविष्ठावरील GST रद्द करण्याची मागणी केंद्राकडे केली जाते आहे. याच पार्श्वभूमीवरती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बुधवारी म्हणजेच सव्वीस मार्च रोजी कृषी अवजारावरील GST रद्द करण्याचे संकेत लोकसभेत बोलताना दिले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो या चर्चेनं आता जोर धरला आहे. ट्रॅक्टर, ठिबक सिंचन आणि खत त्यासोबतच कीटकनाशक यावरील GST रद्द करण्याचा प्रस्ताव सतरा सप्टेंबर दोन हजार एकवीसच्या GST परिषदेत आला होता. त्यावर चर्चा सुद्धा झाली होती, पण त्यावर एकमत निर्माण झालं नाही असंही यावेळी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत स्पष्ट केलं. तसंच यावर आता विचार सुरू आहे, त्यामुळं विचार करूनच GST बाबत निर्णय घेतला जाईल असंही अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलंय. शेती निविष्ठावरील GST रद्द करण्याची मागणी शेतकरी करतायत. यावर खरं तर राज्य विधिमंडळाच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात सुद्धा एकनाथ खडसे यांनी प्रश्न उपस्थित केला होता. आत्ता अलीकडे ज्यावेळेस अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं त्यामध्ये सुद्धा शशिकांत शिंदे यांनी सुद्धा हा GSTचा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावरनं शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पैशाचा बोजा शेतकऱ्यांवरती पडतोय, शेतकऱ्यांना अधिकचे पैसे मोजावे लागत आहेत. यामुळं सरकारनं GST रद्द करण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी सुद्धा लोकप्रतिनिधींकडून केली जात होती. त्यावरच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी हिवाळी अधिवेशनातच GST परिषदेत जाण्याची मला संधी मिळाली तर हा मुद्दा मी तिथे नक्कीच उपस्थित करेल असं आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांकडूनही GST रद्द करण्याची मागणी केली जाते. शेतकऱ्यांना यामुळे उत्पादन खर्चात काहीसा दिलासा मिळेल असं जाणकार सांगतायत. दरम्यान शेतकऱ्यांचं उत्पन्न सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांमुळे दिवसेंदिवस कमी होऊ लागलंय. त्यात कृषी निविष्ठावरील GST शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात वाढ करतोय. परिणामी GST रद्द करण्याची मागणी केली जाते. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यावर चर्चा करून निर्णय घेण्याची ग्वाही सुद्धा दिली आहे. त्यामुळे कृषी GST वरून चर्चा सुरू झाली आहे.
यावेळी अर्थमंत्र्यांनी GST प्रारूपही संसदेत स्पष्ट केलंय. त्या म्हणाल्या, बियाण्यावर कोणतंही GST आकारलं जात नाही, तसंच खतांवर पाच टक्के आणि अवजारांवर पाच टक्के GST आकारला जातो, तर ट्रॅक्टरवर बारा टक्के आणि कृषी पंपावर बारा टक्के GST आकारला जात असल्याचंही अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी स्पष्ट केलंय. म्हणजेच या वस्तू जर का घ्यायच्या असतील शेतकऱ्यांना किंवा एखादं वाहन अवजार घ्यायचं असेल तर त्यासाठी शेतकऱ्यांना हा GST मोजावा लागतो आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या खिशातनं अधिकचा पैसा जातो आणि हे शेतकऱ्यांना परवडत नाही. त्यामुळे शेतकरी या सगळ्यांवरचा GST रद्द करण्याची मागणी केंद्र आणि राज्य सरकारकडे करतायत. अर्थात या संदर्भात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आता संकेत तर दिलेत, पण नेमका निर्णय कधी घेतला जातो याच्याबद्दलही आपल्याला उत्सुकता आहे. अर्थातच तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, तुमचं जे काही मत असेल, केंद्र सरकार खरंच कृषी निविष्ठावरील जे काही GST आहे, अवजारांवरील जो काही GST आहे, वाहनांवरील जो काही GST आहे तो रद्द करेल का? तुम्हाला जे काही वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.